नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. चौदा वर्षापर्यंत मुलींना आता कॅन्सरवरची लस मोफत देणार. राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी ठरली. या योजनेमुळे राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आले. या योजनेत पात्र महिलांना पंधराशे रुपये महिन्याला दिले जात आहेत. आता ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. फडणवीस सरकारनं मुलींसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. कर्करोगाला रोखण्यासाठी झिरो ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींना मोफत कर्करोग प्रतिबंधक लस देण्यात येणार आहे. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या संदर्भात माहिती दिली. पुण्यात बोलताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले,
चं प्रमाण एका बाजूला शहरी भागात आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा वाढतंय. पहिल्या टप्प्यामध्ये काही आरोग्याच्या संबंधित ज्या काही प्रश्न तयार व्हायचे त्यातला एक व्यसन महिलांच्यामध्ये व्हायचा असं आपण बघत होतो, परंतु आज लहान मुलांपासून सगळ्यांच्याकडे ज्या पद्धतीचं कॅन्सरचं प्रमाण वाढतंय तो चिंताजनक विषय आहे. आणि म्हणूनच मगाशी अर्थमंत्री आदरणीय अजितदादांना आम्ही विनंती केली आणि त्यांना त्याला त्यांनी सुद्धा त्याला संमती दिली की राज्याच्या सर्व शून्य ते चौदा वयोगटातल्या मुलींना विशेषतः आपण या लसीची योजना राज्य शासनाच्या वतीनं मोफत करण्याबद्दलचा निर्णय सुद्धा शासन घेईल.